विना सबसिडीच्या 14.2 किलोग्रॅमच्या सिलेंडरच्या भावात 26 रुपये 50 पैशांची वाढ करण्यात आली आहे. या प्रति सिलेंडरसाठी आता 922 रुपये मोजावे लागणार आहेत. प्रत्येक घरासाठी विना सबसिडी सिलेंडरची संख्या केंद्र सरकारने सप्टेंबर महिन्यात 6 वर आणली आहे. या 6 Cilender व्यतिरिक्त जादा सिलिंडर पाहिजे असल्यास तो बाजारभावाने घ्यावे लागेल असं जाहीर करण्यात आलं होतं. विना सबसिडी सिलिंडर किती घ्यावेत याला मर्यादा नाही. या सिलेंडरच्या किमतीत तब्बल 26 रुपये 50 पैशांची वाढ करण्यात आली आहे. व्यापारी वापरासाठीच्या 14.2 किलोग्रामच्या सिलेंडरसाठी नवी दिल्ली 1105 रुपये 50 पैसे. पूर्वी या सिलेंडरची किंमत 1075 रुपये होती. घरगुती आणि व्यापारी वापरासाठीच्या सिलेंडरच्या दरात फरक ठेवला गेला आहे.